मागील गेल्या सहा दिवसांपासून आदिवासी कोळी समाजाचे कार्यकर्ते विशाल बगाडे हे विविध मागण्यांसाठी Daryapur तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसले आहे. परंतु प्रशासनाने त्यांच्या उपोषणाची कुठलीही दखल न घेतल्यामुळे अखेर आदिवासी कोळी समाज आक्रमक होत त्यांनी थेट उपविभागीय कार्यालयावर धडक मोर्चा काढला. या मोर्चामध्ये आदिवासी कोळी समाजाच्या महिला व पुरुषांसह तरुण मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा मोर्चा तहसील कार्यालय ते उपविभागीय कार्यालयापर्यंत काढण्यात आला. या दरम्यान बस स्थानक चौकात केंद्र सरकार, राज्य सरकार, उपविभागीय अधिकारी यांच्या विरोधात घोषणाबाजी, या सरकारचं करायचं काय, खाली मुंडकं वर पाय अशा प्रकारच्या तीव्र शब्दात घोषणा सुद्धा करण्यात आल्या. त्यानंतर उपविभागीय अधिकारी मनोज लोणारकर यांना समस्त आदिवासी कोळी समाजाच्या बांधवांनी निवेदन सादर करून आदिवासी कोळी समाजाला अनुसूचित जातीचे प्रमाणपत्र मिळण्यात यावे अशी मागणी करण्यात आली. या दरम्यान Daryapur पोलिसांचा कडक बंदोबस्त सुद्धा पाहायला मिळाला. बगाडे यांच्या आमरण उपोषणाला पाठिंबा देण्याकरिता भातकुली तालुक्यासह Daryapur तालुक्यातील समाज बांधव, आदिवासी कोळी महादेव समाज कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते. गजानन देशमुख, Vidarbha news, Daryapur.